मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे एक गरीब कुटुंब आहे. आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं की वैष्णवी हगवणे प्रकरण म्हणजे हुंडाबळीचं प्रकरण पाहिलं असेल की त्यानंतर आपण बीड जिल्ह्यातलं संतोष देशमुख मस्साजोगचे सरपंच त्यांच्या हत्याकांडाचं प्रकरण पाहिलं असेल. तसंच अनेक विविध महिलांवरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराबाबत आपण काही अनेक प्रकरणं बघितली असतील. तसंच हे देखील प्रकरण आहे. आज आपल्या सोबत आहेत तुळजापूर तालुक्यातले नितीन खंडू सगट आणि त्यांची पत्नी शारदा काय शारदा नितीन सगट.
शारदा सगळं.
तर हे आज आपल्या सोबत आहेत. तर त्या महिलेची इंदापूर पोलीस स्टेशनला तक्रार आहे, परंतु त्यांच्यावरती जो अन्याय अत्याचार झाला, त्यांचे पती नितीन आणि त्यांची पत्नी शारदा हे एका गलांडवाडी या ठिकाणी पाडोळे म्हणून नामक इसमाकडे कामाला होते आणि त्यांच्या पत्नीकडे तो वाईट नजरेने पाहायचा. तसंच त्यांच्यावर त्यांना ज्या ठिकाणी ते काम करत होते त्या ठिकाणी त्यांना इजा झाली, दुखापत झाली, त्याबाबत दवाखान्याचा उपचार करतो म्हणले परंतु केला नाही. म्हणजे गरिबावरती किती अन्याय करायचा, अत्याचार करायचा, त्याचं हे इंदापूर तालुक्यातलं एक ज्वलंत उदाहरण आहे. आज आपल्यासोबत ते दोघच नवरा बायको आहेत, नितीन खंडू सगट आणि <clears throat> त्यांची पत्नी, असे दोघ जण आपल्या सोबत आहेत. तर त्यांच्यावरती काय अन्याय अत्याचार आणि कुणी केलं, तर सदर प्रकरणामध्ये माजी DYSP म्हणजे पाडोळे म्हणून एक DYSP Karmala Solapur जिल्हा सोलापूर जिल्ह्यामध्ये होते. तर त्यांच्याकडून देखील घरी येऊन दमदाटी त्यांना दिली जाते, तक्रार मागे घे म्हणून, असं देखील त्यांचं मत आहे. तर त्याच विषयाची आज आपण चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. नितीनजी, आपलं BKP मराठीमध्ये स्वागत. नमस्ते ताई, आपलं स्वागत आहे. तर <clears throat> पहिलं की आपलं काय भूमिका, आपली कुणाबाबत तक्रार आहे आणि आपण किती दिवस झालं पोलीस स्टेशनला हेलपाटे मारताय ते तेवढं सांगा.
हा, नमस्कार.
हा.
नमस्कार सर. पाडोळे साहेब आणि
तुम्ही किती दिवस झालं कामाला आहे त्या ठिकाणी, कोणाकडे कामाला आहे?
त्यांच्यापाशी 10 दिवस 10 महिने झाले पाडोळ्याच्या इथे.
कोण पाडोळे ते?
सुरेखाबाई पाडोळे.
आणि त्यांचं कोण असेल की मुलं वगैरे काय?
मुलगा मयूर नवनाथ पाडोळे.
त्यांच्याकडे किती दिवसापासून कामाला आहे?
10 महिने झाले.
बरं, किती उचल घेतली त्यांच्याकडनं?
80,000, 1,20,000 चालू होतं.
1,20,000 रुपये साल ठरलंय, 80,000 रुपये उचल घेतली.
हो. उचल. आणि अजून म्हणते की मला तुमच्याच अंगावर 80,000 आहे ते पैसे द्या आणि तुमचं काय असेल ते मिटवा म्हणा.
हा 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 मिटवा म्हणते. बरं, हे काय पोटाला बांधलेलं आहे ते काय झालेलं आहे?
बायपास झालेला आहे.
काय झालंय त्याला लागलंय, कशामुळे लागले ते सांगा जरा सविस्तर.
टेलर लागले. ते मालकीनं काय केले, रिकामं टेलर वाढायला लावले एक 2-3 असं 10 फुटावर.
हम्म हम्म
मग ते मालकीनं काय केलं, उतारायला होतं टेलर, मग दोघी तिघी आमची घरची आणि एक बाहेरचा शेजारी त्यांनी वडायला लावले.
हम्म हा हा हा
मग ते काय झालं, डायरेक्ट उटी उतरलेला असल्यामुळं मालकीनं उटी टाकलेली माहीत नाही, पिळलं आणि टेलरचा डाबर माझ्या छातीत लागला.
हम्म
मग ते मी पडलो, मग त्याच्यावरच मला उपचार चालू झाले.
हम्म हम्म मग कुठल्या कुठल्या दवाखान्यात गेला?
मारकड, जाधव, इथं इंदापुरात.
कुठं आलं ते मार्कड जाधव? म्हणजे मार्कड हॉस्पिटल आहे, हॉस्पिटल आहे.
इंदापुरात साधे आहे ते. हा.
आणि म्हणजे कुठल्या दवाखान्यामध्ये हे केलंय, इंजुरी केलंय
हे बाय ह्याला आपलं बारामतीला.
तेच सविस्तर सांगा.
बारामतीला केलं.
किती दिवस झालं केलेले, काय केलंय?
20 दिवस झाले.
20 दिवस झाला.
हा.
मग त्याचे किती पैसे घेतले डॉक्टरने?
बघा की माझं स्कीम मध्ये झालं, पण माझे 1.5 लाख रुपये गेले स्वतःचे.
तुमचे स्वतःचे 1.5 लाख रुपये दिले. मग मालकाने काय दिलं नाही का?
आणि ऐका की प्रत्येक फेरीला माझे 5,000 खर्च आहे मला.
म्हणजे तिथं बायपास झाले होते.
हा, आता सध्या.
हा.
हा, 4 दिवसा आपलं 8 दिवसाला 10 दिवसाला बोलवते, 5,000 रुपये खर्च आहे. मालकाने देतो म्हणले, ऍडमिट व्हा म्हणले, आणि पुन्हा स्विच ऑफ मोबाईल केले.
मालकाने काय दिलं नाही?
काही दिलं नाही. आणि तेच माझ्यावर उचल करते 80,000 म्हणून.
मग आता कुठं काम चालू आहे?
आता कुठं नाही, मी पाहुण्याच्या इथं, माझं गाव लांब असल्यामुळे मी पाहुण्याच्या इथे राहिलो.
कोण पाहुणे?
म्हणजे असं माझे जावई आहेत भावाच्या थोरल्या. मग त्या इथं विकास गलांडे म्हणून इथं बायपासला.
हा, कुठं कुठलं गाव? कुठं? बायपासला.
हा, आणि त्या जावायला पुन्हा काल काय म्हणते त्या मालकाला सांगायला की ही बी असं तुम्हाला फसवल बघा म्हणून सांगते.
मग तिथं काय काम करताय का आता?
नाही नाही, मी झोपूनच आहे, मला काम नाही, धंदा नाही, काय नाही. हा.
म्हणजे त्यांच्याकडे तिथं काम करत असताना ते टेलर लागले, टेलरचं दांड लागले.
हो. हा, त्यांच्या इथे त्यांनी म्हणतात की आमच्या इथे लागला नाही.
हा.
हा, आणि स्वतः मालकीन होती संघ, मालकीनं मला दवाखान्यात झाली, जावा दवाखाना करून या म्हणून. हा, आणि पुन्हा म्हणतात की आमच्या इथे लागलं नाही, पहिलंच तुम्हाला रोग आहे म्हणते ते. हा.
म्हणजे छातीमध्ये इंजुरी झाली, म्हणजे शिरा चॉकअप झाल्या.
एन्जिओग्राफी झाली, ऐका की एन्जिओग्राफी झाली, एन्जिओग्राफी मध्ये म्हणजे डायरेक्ट तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल, बायपास.
हा.
मग हो, सगळं आहे घरी.
त्याचे काही कागदपत्र आहेत का? कुठे आहे ते? घरी आहे ते.
हो.
बर, मग आता उपचार सुरूच आहे.
हो, चालू आहे, चालू आहे. आता तुम्हाला हे दाखवू आहे.
काय?
हे इंजुरी झालेली आहे.
नाही नाही, बायपास झालेला आहे.
बायपास म्हणजे वरण इथपर्यंत जखम आहे ते.
खाल्लेलं आहे, हा, टाके येते सध्या.
टाके इथं.
हो.
मग आता कामच करता येत नाही.
नाही नाही.
बघा, म्हणजे एका शेतकऱ्याकडे पाडोळी म्हणून शेतकरी इंदापूर तालुक्यातला, त्याच्याकडे काम करत असताना टेलर जे असते, टायली जे असते आपले, ते टायलीचं जे टायली ट्रॅक्टरला जोडण्याचं जे साचा असतो, तर तो साचा इथं छातीच्या तिथं लागला आणि त्यामुळं अनेक शिरा ह्या चॉकअप झालेल्या आहेत त्या. म्हणजे बरंचसं काय झालं तर हे ऑपरेशन करावं लागलं. तसंच पायाला हिथं काय झाले?
इथली शिर काढून इथे घातली.
म्हणजे ही पायाची शिर काढून हिथं घातली.
इथं घातली. हो.
पायाची शिर काढून.
हा, आणि ती काय म्हणते अजून ऑपरेशन झालं नाही, एन्जिओग्राफी झाली नुसतं. हो.
ऑपरेशन झालं नाही आणि खर्च द्यायला लावा आता हे घाला, ते गुंड्या घाला. म्हणजे एकंदरीत बघा, माणसाला माणुसकी शिल्लक आहे का नाही, माणुसकी नावाचं काय आहे का नाही. एखादा गरीब माणूस असेल तर त्या माणसाची काय अवस्था होते. त्या माणसाला आज एवढी मोठी इंजुरी झाली, म्हणजे वरून छातीपासून पोटापर्यंत पायाची शिर काढून तिथं लावली, बायपास केलं. आणि त्याच व्यक्तीकडं म्हणजे त्याच माणसानं 10 वर्ष काम केलंय.
नाही, 10.
10 महिने काम केलंय, तरी त्याच्याकडं म्हणजे 80,000 उचल घेतलेली असताना 80,000 अजून त्याच्याकडं काढलेले आहेत. आणि उलट तो दवाखान्याचा खर्च दिला पाहिजे हा सगळा शेतकऱ्याने, ज्याच्याकडे सालकरी म्हणजे मालकाने दिला पाहिजे, परंतु तो न देता आणि या गोष्टीवरूनच इंदापूर पोलीस स्टेशनला त्यांनी तक्रार करण्याचा प्रयत्न केला. हे त्यांचं निवेदन आहे. तुम्ही अनुसूचित जातीचे का?
हो.
अनुसूचित जाती जमातीचं सदर तक्रारदार म्हणजे हे नितीन खंडू सगट म्हणून आहेत. अनुसूचित जाती जमातीचं असल्यामुळं इंदापूर पोलीस स्टेशनकडनं तक्रार घेतली जात नाही की काय, असा त्यांच्या मनात काय असा आहे. आणि <clears throat> त्यांनी हा अर्ज दिलेला आहे की कोण कोण म्हणजे काय काय घडलेलं आहे. त्यांच्याकडे दवाखान्याचे देखील ते सर्टिफिकेट सगळे आहेत. सुरेखा नवनाथ पाडोळे म्हणून यांच्याकडे कामाला होते, मयूर नवनाथ पाडोळे असे दोघ जण आहेत, म्हणजे मायलेकर, त्यांच्याकडे हे कामाला होते त्या मालकाकडे. आणि आपल्या सोबत आता त्यांच्या पत्नी म्हणजे त्यांची शारदा <clears throat> सगट या देखील आपल्या सोबत आहेत. तर त्यांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण ऐकू. ताई, काय म्हणणं आहे आपलं, काय आपल्या तुमच्या बरोबर काय घडलंय?
माझ्या बरोबर ह्यांना ऍडमिट केलं तेव्हा काय मला जाऊच दिलं नाही. ते 5 दिवस त्यांनी ठेवूनच घेतले. मग ह्यांना जास्ती झालं, 2 तासाची वेळ दिलं. ती म्हणायचं की ती असं म्हणायचं की मी तुझ्या नवऱ्याला पैसे वगैरे देतो पण तू माझ्यासोबत चल, असं म्हणायचं मला वारंवार. मग मला काय सहन झालं नाही, मी 5 दिवसांनी मी ह्यांना सांगितले असं असं झालं म्हणून. मग त्याच्यानंतर मग पाडोळे.
कोण म्हणायचं तुम्हाला तसं? कोण म्हणायचं? काय नाव त्याचं?
मयूर नवनाथ पाडोळे. आणि मग हा हा.
म्हणजे तुम्ही ज्याच्याकडे कामाला आहे तोच?
मग त्याच्यानंतर मग परत लय जास्त सिरियस असल्यानंतर मग शेवटी शेवटी मग मला जाऊ दिले आणि माझ्या 17 वर्षाच्या मुलाला त्यांनी ठेवून घेतले हा.
तिथं. म्हणजे अल्पवयीन मुलगा आहे तुमचा, 17 वर्षाचा मुलगा आहे, त्याला काम लावलंय.
मग त्याला काम लावलं. मग परत मला वारंवार फोन बी आला, माझे पैसे दे आणि मग तुझा पसारा ने. तर मी काय म्हणले, मला पसारा आता म्हणताना द्या मला पसारा की माझ्याकडे पैसे नाहीत, ते तुमच्यामुळे माझा नवरा असं झाला, बायपास झालं, तुम्ही पैसे तर दिलं नाही, तुमच्यामुळे इतकं घडलं तरी तुम्ही मला आता पैसे मागताय, तर माझ्याकडे पैसे नाही ते. तर नाही म्हणले त्यांनी, मी पसारा देत नाही, पैसे नाही ते तर आम्ही पसारा देत नाही. म्हणून मला वारंवार त्यांचा फोन येत होता आणि आता बी मला त्यांची भीती वाटते वारंवार. हा.
आता ह्याबाबत तक्रार केली का पोलीस स्टेशनला?
हो, केली नाही.
मग पोलीस काय म्हणले?
काय म्हणते ते, या म्हणते ते आपला गुन्हा दाखल करून घेण्यात.
काय काय अडचण पोलीस स्टेशनची आहे?
सही बी करून घेतली ते.
काय माणसं घेतली कोऱ्या कागदावर?
काल काय म्हणले, मी म्हणलो साहेब घ्या गुन्हा दाखल करून, तर नाही कुठं जायचं ते जावं म्हणले.
हा. हा.
हा.
गुन्हा दाखल करून घेतला नाही?
हा, घेतला.
कोण म्हणलं तुम्हाला असं?
लेंडवे साहेब.
लेंडवे साहेबांनी सांगितलं का?
आणि कोकणी साहेब बी घे नाहीत.
तक्रार म्हणजे तक्रारच घ्याय ना पोलीस स्टेशन.
घे नाही, घे नाही.
मग पोलिसांवर कोणाचा दबाव आहे का?
हो, पाटोळे साहेबाचा.
पाटोळे कोण आहे?
ते DYSP, त्या मुलाचा चुलता आहे.
म्हणजे ज्याच्याकडे तुम्ही कामाला होता त्याचा चुलता DYSP असल्यामुळं तक्रार घेणार.
हो. हो, घेणार.
असं आम्हाला मनात शंका वाटते.
हा, काय
हा, शंका वाटते की तिथून होत असेल.
शंका म्हणजे ती
आता किती 31 तारखेला तक्रार नोंदवलं होतं, आज किती तारीख आहे, 2 तारीख आहे. मग त्यांनी थोडं तरी लक्ष द्यायला पाहिजे की एक आता महिलांवर अन्याय होतोय म्हणल्यावर त्यांनी लक्ष दिलंच पाहिजे की. मग त्यांनी असं मला मनात वाटतंय बाबा, लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
आता माझा नवरा काम करू शकत नाही हे तर सगळ्याला दिसते, ही तर खोटं नाही, आता समोरचीच गोष्ट आहे ना.
आता मग त्यांच्याकडे जखम झाली, त्यांच्या इथं तुम्ही काम करत असताना जखम झाली, कामगार अधिनियम कायदा काय सांगतो की ज्या तुम्ही कुणाकडे ज्याच्याकडे कामाला असेल आणि त्याच्याकडे जर तुमच्या शरीराला काही इजा पोचवली आणि ती इजा कितपत आहे हे बघून त्या माणसाला त्याची नुकसान भरपाई देण्याचा कायदा आहे एक, हे माहिती आहे का तुम्हाला?
हा, <clears throat> म्हणजे त्यांनी काय
आहे का माहिती तुम्हाला तो कायदा?
नाही.
म्हणजे बघा, भोळ्या बाबड्या कामगारांना हे कायदे देखील माहिती नसतात आणि त्याचाच फायदा कोणीतरी असं मोठा माणूस ज्याच्याकडे कामगार कामाला ते घेतात.
पाडोळे आहे ना, मला सुरेखा पाडोळे, तिनं म्हणले ऍडमिट कर नेऊन, मी स्वतः पैसे देते म्हणली.
कोण? हा.
कुठं ने म्हणले, अकलूजला क्रिटिकल मध्ये, तिथं नेले. मी म्हणले डिपॉझिट भरायला सांगितले, मला पैसे द्या, तर त्यांनी मला पैसे दिले नाही. तिथनं म्हणले की बारामतीला ने, मी पैसे देते म्हणले. तिथे गेले, एक फोन लावले तरी पण त्यांनी दिले नाही ते पैसे. माझ्या दिरांनी फोन लावला तरी त्यांनी पैसे दिले नाही ते. मग माझ्या नवऱ्याला फक्त 2 तासाची वेळ दिली होती.
माझा इतका खर्च झालाय आता ह्याच्या मोहरनं त्याने कुणी जरी झालं तर लक्ष द्यावं, मला लवकरात लवकर न्याय द्यावा, एवढीच माझे म्हणणं.
आता मुलगा कुठे आहे तुमचा? मुलगा एकच मुलगा आहे तुम्हाला?
बारका आहे.
हा, मग ते कुठं मुलगा आहे आता?
गावाकडे.
गावाकडे. आणि तिथं त्या मालकाकडे कोणचा मुलगा ठेवून घेतला?
तीच होता.
मला एक मुलगा आणि दोन मुली आहेत त्या.
हा, 17 वर्षाचा मुलगा.
बारका होता, त्याला तर काय केले दाबदूब देऊन रातपाट काम करायला लावले. मग ते काय केलं, असं असं म्हणलं की मला त्रास करायला मी जातो गावाकडे. मग ते गेलं.
गावाकडे निघून गेला मुलगा. मग आता पुढं काय करायचं ठरवलं तुम्ही?
काय आपल्याला न्याय मिळावा.
न्याय मिळाला, न्याय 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 नाही मिळाला तर काय करायचं?
तर आपलं पुढलं प्रोसिजर आपण करावं.
बर बर बर. आणि काय अजून काय वाटतंय तुम्हाला ताई, काय दुसरं काय सांगायचंय का काय?
अजून काय म्हणजे आता माझा नवरा कधी काम करू शकत नाही, आता ही तर सत्यच आहे.
त्यांनी नुकसान भरपाई दिली पाहिजे.
हा, त्यांनी नुकसान माझी भरपाई द्यावं, माझा पसारा द्यावा.
पसारा बी तुमचा दिला नाही.
ते दिला नाही त्यांनी, तिथंच पसारा आहे. आणि मला त्यांची परत हे सगळं झाल्यानंतर बी त्यांच्यापासून मला धोका असल्यासारखं वाटतंय माझा, कारण मुलगा, माझा नवरा आणि मी, आम्ही तिघच आहे.
तिघ जणांचं. तुम्ही आता आता कुठं राहता? पाहुण्याकडे?
पाहुण्याकडे.
कारण आमच्या गावावरनं यायला जायला 7,000 खर्च असल्यामुळं आमच्याकडे आता सध्याला एक रुपया सुद्धा नसल्यामुळं आम्ही इथं राहून दवाखाना करतोय.
तर बघा, महाराष्ट्रामध्ये हे महिला आणि गोरगरिबांची काय व्यथा आहे हे माननीय देवेंद्र फडणवीस यांनी हे जाणलं पाहिजे. एखाद्या महिलेला तिचा नवरा दवाखान्यात ऍडमिट असताना तुला पैसे देतो पण तू माझ्याबरोबर चल, अशा स्वरूपाची भाषा केली जाते. अशा लोकांना उघडं नागडं करून उलट टांगून सटकून काढलं पाहिजे पोलीस स्टेशननं. परंतु तेच पोलीस स्टेशन जर गुन्हेगारांना पाठीशी घालत असेल, पाठबळ घालत असेल, कुणीतरी एका रिटायर्ड DYSPच्या सांगण्यावरून जर अशा गोष्टी घडत असतील तर हे पुरोगामी महाराष्ट्राला न शोभणारी गोष्ट आहे असंच एकंदरीत म्हणता येईल. आणि यांचं आपण पाहिलं की मगाशीच बघितलं की जे ऑपरेशन झालंय ते कुठनं कुठपर्यंत ऑपरेशन झालंय आणि पायाची शिर काढून तिथं बसवलेली आहे. म्हणजे एवढं असताना देखील आणि रातून दिवसा 10 महिने त्या व्यक्तीकडे त्यांच्याकडे त्यांनी काम केलेलं आहे. हे काम केलेलं असताना देखील त्याची कसल्याही प्रकारे जाण न ठेवता फक्त आणि फक्त पैसा हेच एकमेव धोरण. म्हणजे जसं आपण पुण्यातलं हगवणे कुटुंब पाहिलं की त्या कुटुंबाला अगदी लग्नामध्ये फॉर्च्युनर दिली, टू व्हीलर गाडी दिली, हुंडा दिला, लग्न करून दिलं, म्हणजे करोडो रुपयाची इस्टेट जरी दिली तरी त्यांचं मन भरलं नाही, त्या मुलीचा छळ करू करू तिला मारलं. तसंच हे प्रकरण अगदी 10 महिने रातून दिवसा काम केलं, मग आपल्याकडेच कामाला व्यक्ती असताना त्याच्या छातीला लागलं आणि त्याच्या दवाखान्याचे सुद्धा साधे पैसे देण्याची तत्परता नाही. उलट यांच्या मुलालाच तिथं अपहरण करून ठेवलं गेलं, बांधून ठेवलं गेलं, त्याला काम करण्यास भाग पाडलं गेलं. हे दवाखान्यात कुटुंब असताना त्यांच्या पत्नीला देखील दवाखान्यात त्यांच्या सोबत पाठवलं नाही आणि दवाखान्याला 1 रुपयाही दिला नाही. तर या अशा व्यक्तींवरती कठोरातली कठोर कारवाई इंदापूर पोलीस स्टेशनकडनं करण्यात यावी अशीच आज आपण अपेक्षा बाळगू. आणि या कुटुंबाला बघा, पुणे जिल्ह्याला नवीन SP आलेले आहेत गिल साहेब म्हणून, तर ते आधी अतिशय कडक आणि शिस्तीचे अधिकारी आहेत. त्यांच्यापर्यंत हा विषय अजूनपर्यंत गेला नसेल. ज्यावेळेस त्यांच्याकडे हा विषय जाईल तात्काळ गुन्हे दाखल करतील. परंतु मला असं वाटतंय की इंदापूर पोलीस स्टेशन देखील तत्परतेनं काम करत असतं, ते देखील तिथपर्यंत जायच्या अगोदरच संबंधित व्यक्तींवरती गुन्हे दाखल करून कारवाई करण्याची भूमिका बजावतील. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.